नांदेड जिल्ह्यामधील हिमायतनगर तालुक्यातील वाळकेवाडी हे गाव डॉक्टर आणि अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. हीच परंपरा पुढे सुरू राहावी आणि नव्यानं डॉक्टर आणि अधिकारी घडत राहो या उद्देशानं दरवर्षीप्रमाणे यंदा देखील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी क्रीडा क्षेत्रामधील यशस्वी खेळाडू, गुणवंत विद्यार्थी आणि नव्यानं शासन सेवेमध्ये रुजू झालेले कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील हिमायतनगर तालुक्यातील वाळकेवाडी हे गाव आदिवासी बहुल म्हणून ओळखलं जातं. त्यासोबतच डॉक्टर आणि अधिकाऱ्यांचं गाव म्हणून या गावाची ख्याती आहे. यापुढे सुद्धा ही परंपरा चालत राहावी, आणखी नव्यानं डॉक्टर आणि अधिकारी घडो या हेतूनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून वाळकेवाडी इथे क्रीडा क्षेत्रामध्ये यशस्वी भरारी घेतलेले खेळाडू, गुणवंत विद्यार्थी आणि नव्यानं शासन सेवेमध्ये रुजू झालेले कर्मचारी यांचा गौरव सत्कार सोहळा पार पडलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्तात्रय जयवंत वाळके, SBI बँकेचे सेवानिवृत्त शाखा व्यवस्थापक, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर देवीदास गायकवाड वैद्यकीय अधीक्षक, प्रल्हाद चामे प्राचार्य शासकीय आश्रमशाळा दुधड वाळकेवाडी, कार्यक्रमाचे उद्घाटक सोनाबाई चेलार सरपंच, स्वागत समिती अध्यक्ष कांताराव धुमाळे सेवानिवृत्त उपविभागीय वनपरिक्षेत्र अधिकारी, डॉक्टर उत्तम धुमाळे वैद्यकीय अधीक्षक, दत्तात्रय वाळके सेवानिवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी, फकीरराव बर्डे सर आणि स्वागत समिती सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत गुणवंतांचा सत्कार आणि गौरव करण्यात आला. क्रीडा प्रकारामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे खेळाडू आणि शासकीय आणि खाजगी क्षेत्रामध्ये नव्यानं रुजू झालेले कर्मचारी यांना पारितोषिक देऊन विद्यार्थी विद्यार्थिनींना गौरवण्यात आलंय. यावेळी पालक माता आणि पालक, गावामधील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होते. सूत्रसंचालन गजानन डुडुळे सर यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन शंकर बर्डे यांनी केलंय.
गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत खेळाडू राष्ट्रीय लेवलवरती आणि राज्य स्तर लेवलवरती खूप चांगलं कार्य केलेलं आहे. गोल्ड मेडल मिळाले आहे, ब्रॉन्झ मेडल मिळाले आहे, सिल्वर मेडल मिळाले आहे. आमच्या गावातला एक असा विद्यार्थी आहे की त्यांनी देवराव अवधूतराव वाळके त्यांनी राष्ट्रपतीद्वारे निबंध निबंध स्पर्धा जे आयोजित केली होती त्याला राष्ट्रपतीद्वारे पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसंच आमच्या गावातील असे काही विद्यार्थी आहेत खेळाडूमध्ये खेळामध्ये ज्यांनी गोल्ड मेडल मिळाले आहे, जिल्ह्याचं नेतृत्व मिळाले. खरंच या ठिकाणी आम्हाला चांगले प्रशिक्षक लाभले आणि चांगले प्रशिक्षक लाभल्यामुळे आमच्या वाळकेवाडीकर लोकांनी दाखवून दिलेले आहे की आम्ही
वाळकेवाडी येथील ग्रामस्थांनी आणि आजी माजी कर्मचाऱ्यांच्या वतीनं वाळकेवाडी येथे सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्याच्या पाठीमागे गावातील एक सकारात्मक ऊर्जा विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी या हेतून हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. राज्यस्तरावर काही विद्यार्थ्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय असे हे खेळाडू चमकले गेले आणि त्यांच्यामध्ये एक विद्यार्थी दशेमध्ये खेळाचं महत्त्व पटवून देण्यासाठी गावातील सर्व लोकांना एकत्रित करून घेण्याचा हा मानस कर्मचारी वर्गाने घेतला आणि त्या हेतून हा कार्यक्रम आयोजित केला होता.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.